पत्रकारिता म्हणजे समाजाशी बांधिलकी. ती फक्त बातमी देत नाही, तर समाज घडवते. हा पत्रकारिता कोर्स म्हणजे केवळ एक डिप्लोमा नाही, तर एक अशी वाटचाल आहे जिथे विद्यार्थ्यांच्या विचारांना धार दिली जाते, लेखणीला ताकद दिली जाते. आजचा विद्यार्थी हा उद्याचा जबाबदार पत्रकार होईल याची शाश्वती इथे मिळते. पत्रकारितेचा हा अभ्यासक्रम म्हणजे तोच तो घासून घासून गुळगुळीत झालेला एखादा अभ्यासक्रम नाही. इथे प्रत्येकाच्या व्यक्त होण्याच्या शक्यतांचा, क्षमतांचा आणि मर्यादांचा विचार करून त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न असतो. मग हे व्यक्त होणं लिहिण्याच्या माध्यमातून असेल, कधी ते बोलण्याच्या माध्यमातून असेल, तर कधी तो मनाने मनाशी केलेला संवाद असेल. आपण अभिव्यक्ती, आकलन, विचार करण्याची पद्धत याबाबतीत पूर्वीपेक्षा अधिक सजग झालो आहोत हे प्रत्येकालाच वाटले पाहिजे, असाच आमचा प्रयत्न असतो. पत्रकारिता माध्यमांचा इतिहास हजारो वर्ष मागे जातो. प्राचीन भारतातील अशोकाच्या शिलालेखांपासून सुरू झालेला हा प्रवास गुटेनबर्गच्या छापखान्यापर्यंत पोहोचला. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात केसरी आणि मराठा सारख्या अनेक वृत्तपत्रांनी जनजागृती केली. महाराष्ट्रात पत्रकारितेचा वारसा फार मोठा आहे. समाज प्रबोधनासाठी बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक, आगरकरांसारख्या विचारवंतांनी पत्रकारितेचा उपयोग केला. स्वातंत्र्यानंतर रेडिओ आणि दूरदर्शन हे माहिती व मनोरंजनाचे मुख्य स्रोत बनले. काळ बदलला, माध्यमं बदलली, पण सत्याचा शोध मात्र कायम राहिला. छापील वर्तमानपत्रांपासून ते डिजिटल पत्रकारितेपर्यंत हा प्रवास समृद्ध होत गेला. याच परंपरेत संगमनेर महाविद्यालयाने गेल्या 14 वर्षांपासून पत्रकारितेचा डिप्लोमा कोर्स सुरू केला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मान्यतेने सुरू झालेला हा कोर्स डॉक्टर संतोष खेडलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी अविरत चालू आहे. केवळ पुस्तकांपुरते मर्यादित न राहता प्रत्यक्ष अनुभव आणि व्यावहारिक ज्ञान यावर इथे भर दिला जातो.
संगमनेर महाविद्यालयामध्ये पत्रकारितेचा अभ्यास केवळ विद्यार्थी दशेतील मुलं करतात असं नाही, तर विद्यार्थी दशा पूर्ण झाल्यानंतर, आपलं आपलं काम सांभाळल्यानंतर, मध्ये अनेक वर्ष गेल्यानंतर केवळ एक छंद म्हणून देखील मराठी भाषेचा आणि पत्रकारितेचा अभ्यास करण्यासाठी या कोर्समध्ये विद्यार्थी येतात. त्या विद्यार्थ्यांचा वर्ग पाहिला की असं वाटतं की हा प्रौढ शिक्षणाचा तर वर्ग नाही ना, कारण तरुणांपेक्षाही प्रौढांचा भरणा त्यामध्ये निश्चितपणे अधिक असतो. आणि स्वेच्छेनं प्रवेश घेतल्यामुळे दर रविवारी होणाऱ्या वर्गांना जी हजेरी असते ती देखील ओसंडून वाहते.
नव्यानं तयार होणाऱ्या पत्रकारांसाठी माझी कायम एक आग्रहाची विनंती असते की पत्रकारिता क्षेत्र हे अत्यंत पवित्र क्षेत्र मानलं गेलं. या क्षेत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ असं मानलं गेलं, परंतु मधल्या काही काळामध्ये काही विशिष्ट लोकांच्यामुळे हे क्षेत्र बदनाम देखील झालं. भगवद्गीतेमध्ये एक फार सुंदर श्लोक येतो, अकीर्तिम चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययात संभावितस्य चाकीर्तिर मरणादपिरिच्यते. अकीर्ती म्हणजे अपकीर्ती ही मरणापेक्षा भयंकर वेदना देणारी असते. मरण हे क्षणात येतं, परंतु अपकीर्तीनं झालेलं मरण हे क्षणाक्षणाला यातना देतं. अशा पद्धतीची अपकीर्ती आपल्या हातून चुकून घडली तर त्याचा मोठा दोष हा पत्रकाराला लागतो. आणि त्यामुळे कोणतीही बातमी देत असताना त्याची पूर्ण शहानिशा करणं आणि त्यातली सत्यता ही उजेडात आणणं, त्या नाण्याची दुसरी बाजू देखील समजावून घेणं असं काम पत्रकारांना करावं लागतं. आणि नाण्याची दुसरी बाजू समजावून घेण्याचं हे जे काम आहे ते काम म्हणजे दोरीवरची कसरत आहे. दोरीवर तोल सांभाळत सांभाळत चालणं अशी ती कसरत करावी लागते. आणि हा सम्यक हे समत्व हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून भगवद्गीतेत सांगितलंय समत्वम योग उच्यते, समत्वालाच योग म्हटलं गेलेलं आहे. आणि हे समत्व म्हणजेच हा योग पत्रकारितेचा योग आहे असं मला वाटतं.
येथील वैशिष्ट्य म्हणजे येथे विद्यार्थ्यांना उपयोजित मराठी, विरामचिन्हांचे महत्त्व, पॉडकास्ट निर्मिती तसेच मराठीतील सौंदर्यशास्त्र यासारखे अभ्यासक्रमाव्यतिरिक्त पण उपयुक्त आणि नाविन्यपूर्ण विषय शिकवले जातात. त्यामुळे विद्यार्थी केवळ परीक्षेसाठी नव्हे तर वास्तव जगातील पत्रकार म्हणून तयार होतात.
नमस्कार. संगमनेर महाविद्यालयाच्या वतीनं गेली अनेक वर्ष पत्रकारितेचा पदव्युत्तर अभ्यासक्रम चालवला जातो. हा अभ्यासक्रम ज्यावेळेस सुरू करण्यात आला त्यावेळेस मुळात पत्रकारांना आवश्यक असणारी एखादी डिग्री किंवा डिप्लोमा, सर्टिफिकेट हे संगमनेरातच उपलब्ध व्हावं आणि त्या माध्यमातून संगमनेर तालुक्यात अनेक पत्रकार घडावेत या हेतूनं हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आला. अर्थात केवळ पत्रकारिता हा या अभ्यासक्रमाचा हेतू नाही, त्यासोबतच मराठी भाषा प्रगल्भ कशी करता येते, कारण बोलण्याची मराठी ही बोली मराठी वेगळी असते, सामान्यतः लिहिण्याची मराठी ही वेगळी असते आणि पत्रकारितेसाठी आवश्यक असणारी भाषा ही अगदीच वेगळी असते. त्याचे काय नियम असतात, कशा पद्धतीनं ती भाषा आपल्याला वापरली पाहिजे, एखादी गोष्ट अगदी कटू असेल तरी ते कटू सत्य समाजासमोर आणण्याचं काम पत्रकारितेच्या विद्यार्थ्यांना करावं लागतं. हे कटुसत्य समोर आणत असताना देखील भाषेवरचा संयम सुटता कामा नये, हे फार महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टिकोनातून डॉक्टर संतोष खेडलेकर यांच्या माध्यमातून एक आगळ्या वेगळ्या प्रकारची अभ्यासक्रमाची सुरुवात संगमनेर महाविद्यालयामध्ये झाली आणि गेली अनेक वर्ष अतिशय यशस्वीपणे हा अभ्यासक्रम आजही सुरू आहे आणि आजही मराठी भाषेवर प्रेम करणारी, मराठी भाषेचा अधिक सखोल अभ्यास करू इच्छिणारी, वाचणारी मंडळी संगमनेरात तयार होत आहेत. हा अतिशय आनंदाचा भाग आहे.
पत्रकारिता अभ्यासक्रमात केवळ सिद्धांत नव्हे तर प्रत्यक्ष पत्रकारिता, अहवाल लेखन, मुलाखत तंत्र, बातमी लेखन यांचाही अभ्यास केला जातो. पत्रकारिता हे केवळ एक व्यावसायिक क्षेत्र नसून तर ते सामाजिक बांधिलकी जपणारे, विचारांचे स्वातंत्र्य जपणारे क्षेत्र आहे, हे इथे शिकवलं जातं. या कोर्सचं वेगळेपण म्हणजे इथे अगदी वय वर्ष 24 ते 77 वयोगटापर्यंत विद्यार्थी शिकतात. विविध अनुभव, विचारांची देवाणघेवाण आणि पत्रकारितेचा वेगळ्या दृष्टिकोनातून अभ्यास करण्याची संधी इथे मिळते. आज शिकत असलेल्या अभ्यासू मनांचा हा समृद्ध प्रवास जाणून घेऊया.
नमस्कार. याच ठिकाणी आम्ही सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी न चुकता दर रविवारी सकाळी 9 वाजता उपस्थित असतो. चला, आज काहीतरी नवीन शिकायला मिळणार या उत्सुकतेने आम्ही सर्वजण या तासाला हजेरी लावतो. इथे प्रत्येक क्षण खूप शिकण्यासारखा आहे. बातमी लेखन, मुलाखत, पॉडकास्ट, उपयोजित मराठी, दिग्दर्शन, नेपथ्य आणि आणखी बरेच काही. पत्रकारिता शिकताना अभ्यासक्रमाबरोबरच कसे लिहावे, कसे वाचावे, आपले विचार कसे मांडावेत याविषयी आमचे प्राध्यापक डॉक्टर संतोष खेडलेकर सर मोलाचे मार्गदर्शन करतात. रविवारी हा तास संपल्यानंतर आम्ही पुढील रविवारच्या तासाची अगदी आतुरतेने वाट पाहतो.
पत्रकारिता हे क्षेत्रच असं आहे की याच्याबद्दल अनेक लोकांना आकर्षण वाटतं. या क्षेत्राबद्दल जितके समज आहेत त्यापेक्षा जास्त गैरसमज आहेत. मात्र या क्षेत्राबद्दलचं आकर्षण कुठंच कमी होताना दिसत नाही आहे. या आकर्षणाची अनेक कारणं आहेत. कोणाला या क्षेत्रातलं प्रसिद्धीचं वलय आकर्षित करतं, कुणाला या क्षेत्रात मिळणारा मानमरातब तो आकर्षित करतो. आणि दुसरी गोष्ट जी आहे, या क्षेत्रामध्ये अनेक चॅलेंज असतात. हे चॅलेंजही काहींना आवडतात. त्यामुळे अनेकांना वाटतं की आपण पत्रकारिता क्षेत्रात जावं, पत्रकारिता शिकावी असं वाटत असतं. पण या कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी येणारी 90% मंडळी यांना पत्रकारिता करायची नसते. हा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. त्यांना पत्रकारितेत जायचंच नसतं. पण ही जी मंडळी असतात, यांचा वयोगट, यांचं शिक्षण, यांचं प्रोफेशन, या जर गोष्टी बघितल्या तर ते एक धमाल असते ते. कारण अगदी 21-22 वर्षाचा आत्ताच पदवीधर झालेला विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ते 70, 75, 78 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या कोर्समध्ये सहभागी होतात. पण एक चॅलेंज पण असतं, कारण या व्यक्तींसोबत काम करणं हे खूप आव्हानात्मक आहे.
यांच्या धारणा इतक्या पक्क्या झालेल्या असतात की त्यात बदल करणं हे खूप कठीण असतं आणि त्यांना ते कदाचित आवडत नसतं. त्यामुळे ह्या सगळ्यांना सांभाळून घेत, त्यांना हळूवारपणे काही गोष्टी समजून सांगत त्यांना सांगावं लागतं की हे असंच असतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मराठी भाषक मंडळी आपल्या भाषेची जी हेळसांड करतो ती हेळसांड खचितच दुसऱ्या कुठल्या भाषेतली मंडळी करत असतील. त्यामुळं आम्ही या कोर्समध्ये मराठी भाषा आणि मराठी भाषेबद्दलच्या अशा अनेक गोष्टी त्याचा अंतर्भाव केलेला आहे. आणि त्यामुळं होतं काय की आमच्याकडं आत्तापर्यंतचा जर इतिहास बघितला तर काही बॅचला अगदी 70% मंडळी शिक्षक असायची. परत प्राथमिक शिक्षकपासून तर प्राध्यापकांपर्यंत ही मंडळी असते आणि वेगवेगळ्या प्रोफेशनची मंडळी की खरं तर ज्यांना या क्षेत्राचं काहीच काम पडत नाही, परंतु त्यांना एक कुतूहल असतं की आपण ही गोष्ट शिकली पाहिजे, अशी मंडळी या ठिकाणी येत असतात. आणि या सगळ्यांसोबत काम करणं एक धमाल असते. त्यामुळे तुम्ही जर या कोर्सला प्रवेश घेऊ इच्छित असाल, घेणार असाल तर तुमचं स्वागत आहे. या कोर्समध्ये या ठिकाणी जे जे आम्ही काम करून घेतो ते खचितच इतर ठिकाणी होत असेल. यासाठी या संस्थेचे चेअरमन डॉक्टर संजयजी मालपाणी, विद्यमान प्राचार्य डॉक्टर अरुणजी गायकवाड या सगळ्यांचं खूप छान सहकार्य असतं आणि या सगळ्यांच्या एकत्रित एफर्ट्समधून हा कोर्स आम्ही पुढे नेत असतो. धन्यवाद.
तुम्हाला तुमच्यातील सामान्यत्व छळत असेल तर हा पत्रकारितेचा प्रवास तुम्हाला नक्कीच समृद्ध करेल.